कुणबी नोंदींसंदर्भातील एक्सक्लुझिव्ह. मराठवाड्यात आतापर्यंत एकूण एकतीस हजार पाचशे ऐंशी कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. तर कुणबी प्रमाणपत्र मिळावं म्हणून आतापर्यंत मराठवाड्यात पंधरा हजार नऊशेच्या वर अर्ज प्रशासनाकडे आलेत. यापैकी प्रशासनानं आतापर्यंत चौदा हजार दोनशेच्या वर कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप केलंय. त्यात सगळ्यात जास्त बीड जिल्ह्यात सहा हजारांवर प्रमाणपत्र वाटप झालंय, तर सगळ्यात कमी हिंगोलीत प्रतिसाद आहे, अवघी साठ वर प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेली आहे. मराठवाड्यात आतापर्यंत दोन कोटींपेक्षा जास्त नोंदी तपासण्यात आल्यात. जरांगेंना आज सरकारचं शिष्टमंडळ भेटणार आहे आणि त्यावेळी त्यांना कुणबी नोंदींबाबतची ही माहिती देण्यात येईल. तसंच कुणबी नोंदींचं काम वेगानं सुरू असल्यानं जरांगेंनी आंदोलन स्थगित करावं अशी विनंतीही केली जाणार आहे. थेट या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपण जाणून घेणार आहोत आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. एकीकडे विशाल, आपण पाहतोय की आज एक महत्त्वाची भेट होतीये, पुन्हा एकदा जरांगेंची समजूत काढण्याचा प्रयत्न सरकार करतोय,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
दुसरीकडे ही महत्त्वाची आकडेवारी मराठवाड्यातनं समोर येते, काय सांगाल?
श्रुती, मनोज जरांगे यांनी आता मुंबईला जायचा निर्धार केलाय. आता माघार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र सरकारचे अजूनही प्रयत्न सुरू आहे की वीस तारखेचं हे आंदोलन स्थगित व्हावं आणि त्यासाठी काल Bacchu Kadu यांनी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांची भेट घेतली होती, काही चर्चा झाली होती आणि तो निरोप घेऊन ते मुख्यमंत्र्यांकडे गेले होते. काल Bacchu Kadu आणि मुख्यमंत्री यांची रात्री उशिरापर्यंत बैठक झाली अशी आपल्याला माहिती मिळते आणि त्यातनं आणखी काही पॉईंट्स घेण्यात आलेले आहे, एक ड्राफ्ट बनवण्यात आलाय आणि ते पत्र घेऊन आज Bacchu Kadu आणि मंगेश चिवटे हे जरांगे यांची भेट घेणार आहे. थोड्याच वेळात Sambhajinagar च्या विमानतळावर हे शिष्टमंडळ दोन जणांचं दाखल होईल. त्यानंतर विभागीय आयुक्तांकडे जाण्यात येईल आणि विभागीय आयुक्तांकडे जाऊन एक अहवाल घेण्यात येणार आहे. ज्या पद्धतीने आपण दाखवलंय की चौदा हजार कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र आतापर्यंत वाटप करण्यात आले, हा अहवाल विभागीय आयुक्ताकडनं ही दोन सदस्यीय कमिटी घेणार आहे आणि त्यानंतर जरांगेंची भेट घेऊन सरकार किती गतीनं काम करते हे त्यांना सांगणार आहे आणि येणारं आंदोलन तुम्ही स्थगित करावं अशा पद्धतीची विनंती करणार आहे. खरं तर जोपर्यंत सरसकट ओबीसी मधनं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता माघार नाही असं मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे. मात्र सरकारचे प्रयत्न अजूनही सुरू आहे. आता हा अहवाल घेऊन गेल्यानंतर जरांगे नक्की काय म्हणतात, खरंच माघार घेतात की आंदोलनावर ठाम राहतात, हे थोड्याच वेळात स्पष्ट होईल. श्रुती.
नक्कीच त्याचेच त्याचेच अपडेट्स तुमच्याकडनं घेऊच विशाल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.